फक्त 750 रुपयाला इतकी सुंदर साडी. पार्टीवेअर साड्यांचं कलेक्शन आहे, खूप सुंदर आहे आणि प्राइसच्या हिशोबाने तर खूपच बेस्ट आहे. बघा, स्टार जॉर्जेट फॅब्रिक येणार आहे. अगोदर कलर दाखवून देते, मग साडी दाखवेल. हा जाणार आहे फर्स्ट कलर, हा जाणार आहे सेकंड कलर रामा कलर, हा जाणार आहे third colour onion pink colour आणि हा राहणार आहे हा थोडा विटकरी कलर. हा बघा, कोणता कलर, मी पण थोडी याच्यात कन्फ्यूज आहे. हा हळकुंटाचा जो कलर असतो आपला, हा तो कलर आहे आणि हा आहे लास्ट कलर. हा कलर सोड झालेला आहे, पण मला हा खूपच आवडला म्हणून याचा व्हिडिओ बनवते. बघा, सुंदर पीस आहे. पूर्ण साडीला जरी विविंग दिलेली आहे आणि कटवर्क दिलेलं आहे. मध्ये पण हा जरी विविंग विथ सिक्वेन्स नाही, फक्त जरी विविंग दिलेलं आहे आणि कडदाण्याचं काम केलेलं आहे. सोबरचा पीस आहे. बघा, सुंदर साडी आहे. स्टार जॉर्जेट फॅब्रिक येणार आहे याचं आणि ह्या साडी अजिबात फुगणार नाहीये. तुम्ही याची लेंथ बघू शकता, साडी अजिबात फुगणार नाही. हे सोबर पीस आहे एकदम. ह्या किमतीमध्ये तर खूपच छान पीस आहे. हा राहणार आहे ब्लाऊज पीस आणि ही जी लेस आहे बघा, असा एवढा पदर घेतल्यावर इथपर्यंत येते. सोबरसा पीस आहे. कलेक्शन तुम्हाला कसं वाटतोय नक्की सांगा आणि मोबाईल क्लिअरिटीमुळे 19-20चा फरक कलरमध्ये येऊ शकतो. ह्या व्हिडिओला रिंग लाईटचा इफेक्ट किंवा अदर कोणताही इफेक्ट नाहीये.